बोल बजरंग बली की, बजरंग बली की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज हनुमान जयंतीचा कार्यक्रम आहे. मनोजवम मारुती तुल्यवेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. अंजनी गर्भ संभूतो वायुपुत्रो महाबलो कुमारो ब्रह्मचारी चो तस्मै श्री हनुमते नमः. त्या हनुमानाच्या बजरंगबलीच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होत बजरंगबलीला आशीर्वाद मागतो. बजरंगबली बुद्धी पण देतात आणि शक्ती पण देतात. आम्हाला शक्ती द्या, जे जे अन्याय करतात त्यांच्या विरुद्ध लढण्याची आम्हाला सुबुद्धी द्या, पण आमच्यासोबत आमच्या विरोधकांनाही थोडी सुबुद्धी द्या, ही पण प्रार्थना आज बजरंगबलीच्या चरणी करतो. आजच्या या जाहीर सभेच्या निमित्ताने खऱ्या अर्थानं आपले कृष्णा महाराज अवधूत यांना देखील मी या ठिकाणी प्रणाम करतो आणि मंचावर उपस्थित असलेले आपले लोकप्रिय खासदार उमेदवार, आणि आज बजरंगबलीचा दिवस आहे तर पैलवानांचाच दिवस आहे, असे आपले पैलवान रामदास तडसजी, आपले लोकप्रिय आमदार ज्यांनी खऱ्या अर्थानं गेल्या दोन वर्षामध्ये सरकार आल्यानंतर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात विकासाकरता निधी आणला, ते युवा नेते प्रतापदादा अडसड, मंचावर उपस्थित प्रवीण दटकेजी, सुधीर दिवेजी, रावसाहेब रोठेजी, मनोज डहाकेजी, सुरेखाताई ठाकरे, बच्चूभाऊ ठाकूर, विनयजी कडू, पुरुषोत्तमजी बनसोड, प्रशांतजी भेंडे, रवीजी मुंदे, बबनरावजी गावंडे, जकीरभाई, अनिकेत ठाकरे, रवी उपाध्याय, शोभाताई हिवसे, राजेश पाठक, उषाताई तिनखेडे, गिरीश भुतडा, नलिनीताई मेश्राम, बंडूभाऊ भुते, सविताताई ठाकरे, मोहनजी गावंडे, नंदाताई माने, किरणजी निस्ताने, सागर यादव, आमच्या अक्का अर्चनाताई रोठे. खरं म्हणजे आज त्यांचा देखील जन्मदिवस आहे, त्यांनाही मी जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि रामदासजींना आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी एकत्रित आलो.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, ही निवडणूक ग्रामपंचायतची, नगरपंचायतची, जिल्हा परिषदेची, महानगरपालिकेची, विधानसभेची निवडणूक नाही. देशाचा नेता निवडण्याकरता, देशाचा प्रधानमंत्री निवडण्याकरता ही लोकसभेची निवडणूक आहे. आणि बंधू भगिनींनो, आज जर आपण देशाचं चित्र पाहिलं तर देशामध्ये दोन पर्याय उभे राहिले आहेत, दोन गट उभे राहिले आहेत. एक पर्याय विश्वगौरव विकास पुरुष नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, रिपाई आहे, रासप आहे, वेगवेगळे पक्ष आपले सगळे हे या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि एक महायुती मोदीजींच्या नेतृत्वात आपली लढते आहे. आणि दुसरीकडे सव्वीस पक्षाची खिचडी आहे, राहुल गांधी त्याचे नेते आहेत. आणि काय अवस्था आहे बघा, मी नेहमी सांगतो, मोदीजींच्या नेतृत्वात आमची विकासाची ट्रेन आहे, विकासाची. आणि विकासाची ट्रेन कशी आहे? या विकासाच्या ट्रेनला वेगवेगळ्या पक्षाच्या बोग्या आहे आणि या बोग्यांमध्ये प्रत्येकाला बसायची जागा आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांना बसायची जागा ही आपल्या मोदीजींच्या ट्रेनमध्ये आहे. आणि मोदीजींचं पॉवरफुल इंजिन आहे. सबका साथ सबका विकास म्हणत आपली ट्रेन पुढे जाते. दुसरीकडे काय अवस्था आहे, त्या ठिकाणी केवळ इंजिनच आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा मुलगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. त्या ठिकाणी डब्बा एकही नाही आहे, फक्त इंजिन आहे. आणि बंधू भगिनींनो, इंजिनमध्ये सामान्य माणसाला बसायला जागा नसते, इंजिनमध्ये फक्त ड्रायव्हर बसतो, तुमच्याकरता जागा नाही आहे. आणि यांच्या इंजिनची काय अवस्था आहे, जे काँग्रेसचं इंजिन आहे त्याच्यामध्ये सोनियाजी आणि राहुलजीच बसू शकतात. शरद पवार साहेबांच्या इंजिनमध्ये अजितदादांना जागा नाही आहे, पवार साहेब आणि सुप्रियाताईच बसू शकतात. आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये शिंदे साहेबांनाही जागा नाही आहे, त्यांच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेच बसू शकतात. बरं, यांचं इंजिनही कसं आहे, एक इंजिनला या ठिकाणी रामदास तडसांची बोगी लावली की अख्खा वर्धा लोकसभा मतदारसंघ त्यात बसवायचा आणि विकासाच्या दिशेने घेऊन जायचा. ही निवडणूक विकासाची निवडणूक आहे. मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये देश बदलला. वीस कोटी लोक जे कच्च्या घरांमध्ये राहायचे त्यांना पक्क घर मोदीजींनी दिलं. पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं त्यांच्या घरी शौचालय दिलं. पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी आया बहिणी चुलीवर स्वयंपाक करायच्या त्यांच्या घरी गॅस दिला. पंचावन्न कोटी लोक ज्यांच्याकडे आजार झाला तर काय करायचा असा प्रश्न होता, त्यांना आयुष्यमान भारतच्या अंतर्गत मोफत त्या ठिकाणी आरोग्याची सुविधा दिली. साठ कोटी लोक ज्यांच्याकडे स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर आया बहिणींना हंडा घेऊन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.